या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. पाहता सुगंध कांती सांडलेली, पाखरांशी खेळ मी मांडून गावे. कवी नाधो महानोर यांच्या या ओळी आपसुकच मनाला भिडतात. निसर्गाचं असं लोभस वर्णन ऐकताना बघताना अंगावर रोमांच उभे राहतात. पण हे निसर्गाचं सुंदर रूप अधिक बहरून येतं ते हिरवीगार झाडं बघताना. झाडं या निसर्गाचा आत्मा. या झाडांनीच तर ही धरा अधिक बहरते. हिरवाईची आस बघून प्रत्येकाच्या उरात स्वच्छंदी जीवन जगण्याची उमेद देते. महाराष्ट्राच्या पदरात या निसर्गानं अनेक अनमोल हिरे घातले. या हिरवाईच्या रूपानं कुठं उंचच उंच डोंगर दऱ्या, कुठं रानोमाळ बहरणारी फुलपाखरं आणि समस्त माणसांना मिळणारा प्राणवायू, हे सारं काही या झाडांनीच तर दिलंय. पण माणूस आपल्या स्वार्थापोटी या निसर्गालाच ओरबाडू लागला. मग त्याचे दुष्परिणामही दिसू लागले. कुठे दुष्काळ, कुठे पूर. निसर्गाच्या अवकृपेचं विदारक चित्र मग माणसाच्या समोर येऊ लागलं.
आपल्याला माहिती आहे की खरं तर आपण आईच्या सेवेचं मूल्यांकन करत नाही, तसंच वनराईच्या सेवेचं आणि फायद्याचंही मूल्यांकन करत नाही. ऑक्सिजनची किंमत जेव्हा दवाखान्यात आपल्याला ऑक्सिजन चढवला जातो आणि त्याचं बिल फाटलं जातं तेव्हा ऑक्सिजनची किंमत समजतं. आज साधारणतः आपण आपल्या आयुष्यात जर ऐंशी वर्षाचं आयुष्य असेल तर सहा कोटी तेरा लक्ष वीस हजार रुपयाचा प्राणवायू आजच्या बाजारभावाने ही वनराई देते, ही वसुंधरा देते. पण मूल्यांकन होत नाही. आणि मी हे एक वन आंदोलन व्हावं, वन सत्याग्रह व्हावा यातून याची योजना केली. शेवटी गोवर्धन पर्वत भगवान कृष्णाने उचलायचा असेल तर समाजाला एकत्र करून आपण गोपाल काका केला की सर्व समाजाने हातभार लावावा आणि मग आनंद होतो. भगवान कृष्णाने ही गोवर्धन उचलायचा होता ना, तेव्हा समाजाला एकत्र केलं. पेंद्यापासून समाजातला प्रत्येक समूह, वर्ग, आणि यातून तो गोवर्धन उचलला.
आज हा पर्यावरणाचा गोवर्धन उचलायचा असेल, आज ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज हे शब्द आपल्या कानावर येतात. मला कधी पाचव्या सहाव्या वर्गात ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज कधीच नाही. मला आठवतं की काही दिवस असे असायचे की पाऊस पडायचा म्हणजे पडायचाच. आमचे मोठे लोक सांगायचे की आज नागपंचमी आहे म्हणजे पाऊस पडणारच. पावसाने कधी रजा घेतली नाही, कधी खंड घेतला नव्हता. पण धीरे धीरे आम्ही इतकी वृक्षतोड केली की शेख चिल्ली हा कथेत राहिला नाही. तो शेख चिल्ली ज्या फांदीवर बसायचा ते शेख चिल्लीचं पात्र ते एक नव्हतं. आता हजारो लाखोच्या संख्येने आले की ज्या पर्यावरणाने तुमचं रक्षण केलं, तुम्हाला प्राणवायू दिला, तुमचं आयुष्य आनंददायी केलं, तेच पर्यावरण बिघडवण्याचं आपण काम करत होतो. म्हणून मग माझ्या मनात आलं की जीवन या शब्दातच वन आहे. जर वनसृष्टी संपली तर जीवसृष्टी राहूच शकत नाही. ब्रह्मांडामध्ये आपण अभ्यास करतोय, लाखो करोडो डॉलर्स खर्च करून, बिलियन इतके डॉलर्स खर्च करतोय, पण अजूनही ब्रह्मांडामध्ये इतके ग्रह आहे, एक ग्रह तर इतका मोठा आहे की आपल्या पृथ्वीच्या आकाराच्या तेरा लक्ष पृथ्वी सामावून घेतील, पण किंमत शून्य आहे, कारण सजीव सृष्टी नाही. आणि सजीव सृष्टी ही फक्त आणि फक्त एकाच कारणाने आहे, ती म्हणजे वृक्षसृष्टी आहे. वृक्ष आणि वनसृष्टी नसेल तर जीवसृष्टी राहूच शकत नाही. पण सारी जीवसृष्टी संपली तरी वनसृष्टी संपणार नाही. चारशे छप्पन करोड वर्षाच्या पृथ्वीच्या इतिहासात आम्ही सर्वात ज्युनियर आहोत, पण ज्या वेगाने आम्ही या पर्यावरणाचा ऱ्हास करतोय तेव्हा मनात विचार आला की आपण काही तर वाटा उचलू शकतो.
निसर्गचक्रातले महत्त्वाचे अंश निखळताना माणसाच्या हे लक्षात येऊ लागलं की निसर्गचक्राचा समतोल साधायचा असेल तर वृक्षवल्ली वाढली पाहिजे. जगण्यासाठी जसं अन्न, वस्त्र, निवारा या जशा मूलभूत गरजा आहेत त्याचप्रमाणे आता पर्यावरण रक्षणही आवश्यक बाब झाली आहे. पर्यावरण रक्षणासाठी जेवढी जंगलं असायला हवी तेवढी आज दुर्दैवानं राहिलेली नाहीत. शहरीकरणाच्या नादात आपल्या अधिकच्या हव्यासापोटी माणसानं या जंगलांना नष्ट केलंय. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी राष्ट्रीय वननीती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे एकूण भूभागाच्या किमान तेहतीस टक्के वनाच्छादन किंवा वृक्षाच्छादन असावं. पण दुर्दैवानं हे चित्र भारतात पाहायला मिळत नाही. महाराष्ट्रात तर हे वनक्षेत्राचं प्रमाण अवघ्या वीस टक्क्यांवर आलं आहे. परिणाम पर्यावरणाचा प्रकोप, बदलतं ऋतुमान, कुठे अवेळी गारपीट, कुठे हिवाळ्यात दुष्काळ. महाराष्ट्राचा आद्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांनीही आपल्या आज्ञापत्रातून सर्वांना वृक्ष संवर्धनाची आज्ञा केली होती. महाराष्ट्राच्या थोर परंपरेत प्रत्येकच संतांनी वृक्ष संवर्धनाचा संदेश दिला आहे.
कारण या वृक्षांमुळेच निसर्गाचा समतोल कायम राहतो. वृक्षांमुळेच शुद्ध हवा, योग्य पाऊस आणि निसर्ग चक्रातील जैवविविधतेचा समतोल राखला जातो. म्हणूनच या धरणीला पुन्हा हिरवा शालू पांघरण्यासाठी पुढे सरसावले महाराष्ट्राचे वनमंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार.
एकविसाव्या शतकातला विज्ञानावर विश्वास असणारा हा मानव, पण पर्यावरणाचा ऱ्हास होताना सगळा संकल्प करूया की आम्ही पर्यावरणाच्या ऱ्हासाचे दर्शक नव्हे तर रक्षक होऊ आणि पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी वृक्ष लागवडीचा, प्राणवायू देणाऱ्या या वृक्षाची पूजा, त्याचं संवर्धन करून, संरक्षण करून करूया.
हरित महाराष्ट्राचा ध्यास घेऊन महाराष्ट्र वन विभागाच्या माध्यमातून राज्यात वनाच्छादन तसंच वृक्षाच्छादन तेहतीस टक्क्यांपर्यंत नेण्यासाठी दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत एक मोठी चळवळ उभारत पन्नास कोटी वृक्ष लागवडीचं शिवधनुष्य लीलया पेललं. या वृक्ष लागवड चळवळीत वर्ष दोन हजार सोळामध्ये दोन कोटी, वर्ष दोन हजार सतरामध्ये चार कोटी, दोन हजार अठरामध्ये तेरा कोटी आणि दोन हजार एकोणीसमध्ये तेहतीस कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प अपेक्षेपेक्षा जास्त पूर्ण करत पन्नास कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट लोकसहभागातून यशस्वी केलं.
पहिल्यांदा मी माहिती घेतली की आपल्या राज्याच्या तीन लक्ष सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटरपैकी आमचं क्षेत्र किती. मग लक्षात आलं की वनक्षेत्र वीस पॉईंट पंधरा टक्के आहे. स्टँडर्ड किती? तेहतीस टक्के. किती कोटी वृक्ष लावावे लागतील? चारशे कोटी. चारशे कोटी वृक्ष लावण्यासाठी आमच्याकडे जमीन आहे का? तो उपलब्ध नाही. मग हे आंदोलन कसं आहे की वनजमिनीवर वृक्ष नाही, तर जी इतर जमीन आहे त्याच्यावर लोकांनी स्वयंस्फूर्तीने स्वतःच्या इच्छेने वृक्ष लावावे. आणि ते टार्गेट आम्ही पन्नास कोटीचं घेतलं. अनेक विभाग आलेत, लाखो कार्यकर्ते आले. म्हणजे ग्रीन आर्मी आम्ही केली, त्याच्यात सिक्स पॉईंट वन मिलियन वनप्रेमी, वृक्षप्रेमी लोकांनी आपला सहभाग नोंदवला. आता काही लोकांना पोट दुखतं. माझा प्रयत्न होता की हात तोड, झाडं तोडणाऱ्या हातापेक्षा झाडं लावणारे हात वाढावेत, आणि त्याच्यात यश आलं.
या चळवळीत संपूर्ण राज्यातील सर्व जिल्ह्यातील शासनाचे चौवेचाळीस विविध विभाग, सर्व ग्रामपंचायती, कॉर्पोरेट कंपन्या, सामाजिक संस्था, शासकीय संस्था, हरित सेना, इको बटालियन, महाविद्यालयीन तसेच शाळकरी विद्यार्थी आणि मोठ्या प्रमाणावर जनसामान्यांचा उत्स्फूर्तपणे सहभाग मिळवत विक्रमी चळवळ यशस्वी केली.
हरित सेनेत सुमारे बासष्ट लक्ष लोकांनी थेट सहभाग घेतला, हे विशेष. यात वन विभागाचे कार्य अतिशय वाखाणण्यासारखं होतं, कारण प्रत्येक मोहिमेवेळी वृक्ष लागवडीसाठी वृक्षांची उपलब्धता सुरक्षित करणं, रोपवाटीची निर्मिती करून रोप तयार करून घेणं, नियोजित ठिकाणी रोप पोहोचविण्याची व्यवस्था, प्रत्येक जागीच जिओ टॅगिंग करणं, जागांची निवड आदी सर्व कामं वनविभाग अव्याहतपणे करत होतं. हे सगळं करताना तंत्रज्ञानाचा पुरेपूर उपयोग करत त्याचाही खुबीनं वापर केला. लावलेल्या प्रत्येक जागेचं जिओ टॅगिंग, वृक्ष लागवडीची दैनंदिन स्थिती दर्शविणारा डॅशबोर्ड या साऱ्या प्रामाणिक प्रयत्नातून, आधुनिकतेतून पारदर्शकतेचा मंत्र अधिक उठावदारपणे दिसून आला. केवळ इतकंच नाही तर हॅलो फॉरेस्ट सुविधा, माय प्लांट ॲपच्या मदतीनं सशक्त यंत्रणा उभी केली. या चळवळीसाठी प्रत्येक बाबींचा जातीनं आढावा आणि रूपरेखा आखण्यात माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी वेळोवेळी महत्त्वाची भूमिका बजावली. समाजातील सर्व घटकांनी या वृक्ष चळवळीत दिलेला उत्स्फूर्त प्रतिसादानं ही वृक्ष लागवड मोहीम यशस्वी झाली. दस्तूर खुद्द देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी या मोहिमेचा आपल्या रेडिओ कार्यक्रम मन की बातमधून कौतुक केलं.
महाराष्ट्र सरकार ने एक जुलाई को पूरे राज्य में करीब सवा दो करोड़ पौधे लगाए और अगले साल उन्होंने तीन करोड़ पौधे लगाने का संकल्प किया है। सरकार ने एक जन आंदोलन खड़ा कर दिया।
अनेकांना अशक्यप्राय वाटणारी ही मोहीम यशस्वी करण्यात वनविभागानं मिळवलेलं यश साऱ्यांच्याच अपेक्षांना बळ देणारं ठरलं. तर या वृक्ष चळवळीनं अनेक विक्रमही जगाच्या नकाशावर प्रस्थापित केले.
सुधीर भाऊ हे शब्द उच्चारले की पन्नास कोटी वृक्ष लागवडीचा विक्रम आठवतो. वन विभागाला त्यांनी जनमानसात जी ओळख निर्माण करून दिली, त्यामुळे देशामध्ये महाराष्ट्राचं देखील नाव उज्ज्वल झालेलं आहे.
वृक्ष लागवडी मोहिमेचं दृश्य परिणाम आता दिसू लागले आहेत. पन्नास कोटी वृक्ष लागवडीचा हा संकल्प प्रत्यक्षात साकारण्यासाठी शासन, प्रशासन आणि लोकसहभाग यांनी सांघिकरित्या केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांनी आज महाराष्ट्र हिरवगार होत आहे.
एक व्यक्ती एकवीसशे रुपयाचा रोज बाजार भावानी प्राणवायू घेतो. ऐंशी वर्ष सरासरी आयुष्य असेल तर सहा कोटी तेरा लक्ष वीस हजार रुपयाचं ऋण हे वसुंधरेचं आमच्यावर आहे. दोनशे रुपयाची आपल्या आयुष्यात चार वृक्ष लावावी एवढी जर या मिशन मध्ये अपेक्षा असेल तर हे माझं तुमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
देशातील वनक्षेत्र आणि वृक्षाच्छादनाबाबत उपग्रहाद्वारे घेतलेल्या छायाचित्रांवरून फॉरेस्ट सर्व्हे ऑफ इंडियाचे दर दोन वर्षांनी वनस्थिती अहवाल जाहीर करण्यात येतात. मागील वर्षाच्या अर्थात दोन हजार एकवीसच्या अहवालानुसार वृक्षाच्छादनात सुमारे एक लाख तीस हजार हेक्टरची घसघशीत वाढ, वनाच्छादनात दोन हजार हेक्टरची वाढ, कांदळवन क्षेत्रात चारशे हेक्टरची वाढ आणि घनदाट वनांच्या क्षेत्रात तेराशे हेक्टरची वाढ, वनाच्छादनात सतराशे हेक्टरची वाढ नोंदवत महाराष्ट्र देशभरात अग्रणी राहिला, ही अभिमानाची बाब आहे. राज्यात चौपन्न कोटी बावन्न लाख वृक्ष लावले गेले आणि वृक्ष लागवड मोहीम खऱ्या अर्थानं लोकचळवळ झाल्याचं या निमित्तानं दिसून आलं.
पन्नास कोटी वृक्ष लावलेत की नाही यावरही प्रश्नचिन्ह निर्माण करायचे लोक. पण भारत सरकारची फॉरेस्ट सर्व्हे ऑफ इंडिया ही दर दोन वर्षांनी देशाचं एकूण ग्रीन कव्हर किती आहे, घनदाट जंगल किती आहे, असं forest survey of India survey करते आणि हा अधिकृत सर्वे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा आहे. मला अभिमान वाटतो की आता जो अहवाल दिला आहे हो तो दोन हजार पाचशे पन्नास स्क्वेअर किलोमीटरनी ग्रीन कव्हर वाढलं
क्या बात है!
आणि हे देशातलं नंबर एकच आहे
महाराष्ट्रामध्ये वाढलेलं.
महाराष्ट्रामध्ये. आणि हे आकडे आपल्याला फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडियामध्ये दिसेल की दोन हजार पाचशे पन्नास स्क्वेअर किलोमीटरनी हे देशातलं नंबर एक आहे. मँग्रोव्ह आपल्याला माहिती आहे की आपल्या अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशापैकी नऊ राज्यांना समुद्रकिनारा आहे आणि चार केंद्रशासित प्रदेशाला समुद्रकिनारा आहे. देवानी आम्हाला प्रत्येक गोष्ट दिली, असं काहीच ठेवलं नाही, कमतरता कशाचीही नाही. फक्त एकच आहे की आम्ही कस्तुरी मृगासारखे बेंबीत कस्तुरी आहे, पण कस्तुरीच्या सुगंधाच्या दिशेने वेगाने पळतोय. देवानी कुठेही काही कमी ठेवलं नाही तुम्हाला. तुम्हाला जे जे हवं फक्त त्याच्यामध्ये समाधान शोधण्याची जी वृत्ती पाहिजे ती आमच्यामध्ये कमी आहे. आता समुद्रातून येणारी सुनामी किंवा समुद्राच्या जीवजंतूंना सुद्धा त्यांच्या प्रजननासाठी रक्षण करण्यासाठी मँग्रोव्ह, ज्याला आपण कांदळवन म्हणतो किंवा तिवर म्हणतो, लक्ष दिलं नाही. आणि मधात जेव्हा एकदा सुनामी आली तेव्हा लक्षात आलं की आपण कुठेतरी चुकतोय, आपण जो पर्यावरणाशी अशा पद्धतीने खेळखंडोबा करतोय त्याचं नुकसान मनुष्य योनीला होते. आम्ही मात्र महाराष्ट्रामध्ये मँग्रोव्ह फाउंडेशन सुरू केलं आणि देशामध्ये एकशे चार स्क्वेअर किलोमीटरनी मँग्रोव्ह सुद्धा वाढलं. आणि एक फरवरी दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात सन्माननीय निर्मला सीतारामनजींनी आता देशातल्या प्रत्येक समुद्र असणाऱ्या राज्यामध्ये आता मँग्रोव्ह फाउंडेशन केलं पाहिजे अशी घोषणा केली. हे सुद्धा महाराष्ट्राचं मोठं यश आहे.
यात काही ठिकाणी केलेले प्रयोग जनसामान्याच्या कायम स्मरणात राहतील असे ठरले. जसं नक्षत्रवन, औषधी वनस्पती उद्यानं, जैवविविधता उद्यानं, इको पार्क, अटल आनंद घनवन योजना, कन्या वनसमृद्धी योजना, हरित सेना, इको बटालियन, रानमळा पॅटर्न आदी अनेक वृक्ष लागवडीच्या यशोगाथांनी आजही नवचेतना मिळते. या वृक्ष लागवड कार्यक्रमाची फळं आज दिसू लागली, तरी ही मोहीम सातत्यानं स्वयंस्फूर्तीनं पुढे नेण्याची गरज आहे. वृक्ष लागवडीसाठी कुठल्या जोर जबरदस्तीची गरज न राहता ती स्वतःहून स्वयंप्रेरणेनं करण्याची आज खरी गरज आहे. हे केवळ शासनाचं किंवा प्रशासनाचं कार्य न मानता निसर्गाचं आणि पर्यायांना आपलं स्वतःचं मानून केलं तर येणाऱ्या अनेक पिढ्या सुखी होतील. एकूणच या वृक्ष लागवड चळवळीच्या दृश्य परिणामांनी आज महाराष्ट्राची मान जगात उंचावली आहे. महाराष्ट्रात वनाच्छादनात न भूतो न भविष्यती मिळालेल्या जनप्रतिसादानं वनांच्या क्षेत्रात आजही वाढ होतेच आहे. वनमंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार आणि वनविभागाने केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांचं हे फलित आहे. हरित महाराष्ट्राचं हे स्वप्न प्रत्येक वर्षात साध्य झालं नाही, ते काही वर्षात साध्य करण्याचं धाडस, सचोटी आणि मेहनत आज सारं जग बघतंय. आता पुन्हा नव्या दमानं माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी वनविभागाच्या माध्यमातून नव्या संकल्पपूर्तीचे प्रयत्न सुरू केलेत. याला हवी ती आपली स्वयंस्फूर्त आणि भरभक्कम साथ. तेव्हाच धरणीला हिरवगार करण्याची ही मोहीम अशीच निरंतर कायम राहील यात शंकाच नाही.